नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी एकशे दोन पदाची जाहिरात प्रकाशित झाली. ज्या महिलांनी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले तर त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण ही लेक्चर सिरीज आहे. यापूर्वी आपण आठ लेक्चर अपलोड केले जे की महत्त्वपूर्ण आहेत, म्हणजे तुम्हाला जे ऐंशी गुण देऊन जाणार आहेत टेक्निकलचे ते तुम्हाला या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. त्यामुळे तुम्ही सर्व लेक्चर पहा. आय बटनला तुम्हाला प्लेलिस्टची लिंक दिली आहे, अंगणवाडी मुख्य सेविका या नावाने प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये तुम्ही संपूर्ण लेक्चर पाहू शकता. हे नववं लेक्चर आहे. या लेक्चरच्या माध्यमातून आपण आयुष्यमान भारत योजना आणि माझे माहेर घर योजना या दोन योजनेवर परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात याची संपूर्ण माहिती याची संपूर्ण माहिती या या लेक्चरच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे लेक्चर शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला या ठिकाणी हेल्प होणार आहे. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न या योजनेच्या अंतर्गत आयुष्यमान भारत योजना, या योजनेला ए बी वाय असं सुद्धा असं म्हटलं जातं. या योजनेला ए बी वाय असं सुद्धा म्हटलं जातं, म्हणजेच आयुष्यमान भारत योजना. तर पहिला प्रश्न आहे, आयुष्यमान भारत योजनेचा कोणत्या वर्षी घोषणा करण्यात आली, म्हणजे आयुष्यमान भारत योजनेची घोषणा कोणत्या वर्षी करण्यात आली. तुम्हाला तारीखसुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. अठरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस, दोन हजार सोळा, पंधरा ऑगस्ट दोन हजार सतरा, पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा, पंधरा एप्रिल दोन हजार एकोणीस. त्याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस भारतीय स्वातंत्र्य दिना दिवशी या योजनेची घोषणा करण्यात आली. तर योजनेची घोषणा कोणी केली तर माननीय पंतप्रधान साहेब यांनी या योजनेची घोषणा केली पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला या योजनेची म्हणजेच आयुष्यमान भारत योजनाची घोषणा करण्यात आली. आता ही जी योजना असेल ती आरोग्यासंदर्भातची जगातील सर्वात मोठी योजना आहे. जगातील सर्वात मोठी योजना सुरुवात केव्हा झाली? घोषणा झाली पंधरा ऑगस्ट दोन हजार अठराला आणि प्रत्यक्षात या योजनेची सुरुवात झाली तेवीस सप्टेंबर दोन हजार अठराला या योजनेची सुरुवात झाली. शुभारंभ रांची झारखंड या राज्यामध्ये झालेली आहे, म्हणजे झारखंड या राज्यातील रांची हा जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये या योजनेची सुरुवात झाली. माननीय नरेंद्र मोदी यांनी सुरुवात केली. अशा प्रकारे आयुष्यमान भारत योजनेवरचा हा पहिला प्रश्न, तुम्हाला दोन ते तीन प्रश्न यामध्ये कव्हर झाले. पहिलं म्हणजे कोणत्या वर्षी घोषणा झाली, पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा. सुरुवात केव्हा करण्यात आली तर तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा. शुभारंभ कोणत्या ठिकाणून झाला तर रांची झारखंड या ठिकाणी झाला. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदासंदर्भात जर तांत्रिक डायरी हे जर तुम्ही बुक परचेस केलं नसेल तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही बुक डेपोवर तुम्ही हे पुस्तक परचेस करू शकता. यामध्ये तुम्हाला एकात्मिक बालसेवा योजना व कायदे, पोषण अभियान, संगणक या घटकावर तुम्हाला पैकीच्या पैकी म्हणजे ऐंशीपैकी ऐंशी गुण देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण हे पुस्तक असेल. विजयपथ पब्लिकेशन्स आहे. जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पुस्तक हे मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिले, व्हॉट्सअपचा नंबरसुद्धा दिला आहे, त्यावर तुम्ही या ठिकाणी मॅसेज करूनसुद्धा ऑनलाईन पद्धतीने हे पुस्तक प-, मागवू शकता. आता त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, आयुष्यमान भारत योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? आता सर्वात महत्त्वाचं, कोणतीही योजना तुम्ही अभ्यासत असताना तुम्हाला दोन ते तीन पॉईंट लक्षात असणं गरजेचं आहे. पहिली म्हणजे सुरुवात केव्हा झाली, त्यानंतर घोषणा केव्हा करण्यात आली, घोषणा कोणी केली, सुरुवात कोणाच्या हस्ते झाली त्या योजनेची. त्यानंतर सर्वात महत्त्वपूर्ण प्रश्न आहे की त्या योजनेचं उद्देश काय आहे, हे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाते. आणि आतापर्यंत त्या योजनेचे लाभार्थी काय, त्या संदर्भातचा लाभ कशा प्रकारे दिला जातो, आर्थिक स्वरूपात असेल किंवा एखादी सेवा योजना असेल तर त्यासाठी पात्रता काय असेल, हा या सर्व गोष्टी म्हणजे एखाद्या योजनेचा जर तुम्ही अभ्यास करत असाल तर तुम्हाला हे सर्व पॉईंट कव्हर करणं गरजेचं आहे आणि त्या सर्व पॉईंटचा या ठिकाणी डिसी डिटेल्समध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे. आता आयुष्यमान भारत योजनेची मुख्य उद्दिष्ट काय आहे, तर आयुष्यमान भारत योजनेचे मुख्य उद्दिष्ट पहिला पर्याय दिला आहे देशातील दहा कोटीपेक्षा कुटुंबांना आरोग्य सेवा देणे. त्यानंतर दुसरं आहे देशातील दहा कोटीपेक्षा जास्त कुटुंबांना मोफत आरोग्य सेवा पुरवणे, जवळजवळ पन्नास कोटीपेक्षा जास्त लोकांना मोफत आरोग्य सेवा देणे. डी, बी आणि सी बरोबर. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो बी आणि सी बरोबर. तर पहिलं का बरोबर नाही, तर पहिल्या यामध्ये मोफत हा शब्द नाही, म्हणजेच आरोग्य आयुष्यमान भारत योजना ही काय आहे तर मोफत सेवा देणारी जनआरोग्य योजना आहे आणि जवळपास देशातील दहा कोटी कुटुंबांना आणि पन्नास कोटीपेक्षा जास्त लोकांना ही योजना देण्यासंदर्भाचं या ठिकाणी या योजनेचं उद्दिष्ट आहे. मेन उद्दिष्ट काय आहे तर आरोग्यासंदर्भात इकडे म-, म्हणजे प्रत्येक कुटुंबाला आरोग्य मोफत देण्यासंदर्भाची ही योजना असेल. देशातील दहा कोटी दहा कोटी कुटुंब, पन्नास कोटी लोकांना मोफत आरोग्य सुविधा. या योजनेचं नाव आहे पंतप्रधान जन आरोग्य अभियान. या योजनेच्या अंतर्गत ही योजना सुरुवात करण्यात आली. यामध्ये जर तुम्ही डिटेल्समध्ये पाहिलं तर याच्या ठिकाणी तुम्ही तुम्हाला इंग्लिशमध्ये सुद्धा नाव माहीत असणं गरजेचं आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न अशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो की A B N H P M याचं फुल फॉर्म काय, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे Ayushman Bharat National Health Protection Mission, Ayushman Bharat और National Pro Health Protection Mission या योजनेचं या ठिकाणी संक्षिप्त रूपाचं तुम्ही फुल फॉर्म अशा प्रकारे करू शकता आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण प्रश्न होऊ शकतो. प्रश्न तिसरा आहे, आयुष्यमान भारत योजनेखाली प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी किती रकमेची विमा सुविधा पुरवली जाते? विमा म्हणजे ही योजना कशी आहे आपण डिस्कस केलेलं आहे की ही योजना सर्वांना मोफत आहे. देशातील दहा कोटी कुटुंबांना आणि पन्नास कोटी लोकांना ही योजना दिल्या संदर्भाची ही योजनेची तरतूद आहे किंवा या योजनेचा उद्देश आहे. तर ही दरवर्षी किती रक्कम दिली जाते? एक लाख रुपये. आणि ही जी रक्कम असेल ते कुटुंबाला आहे, हे सुद्धा तुम्हाला पॉईंट लक्षात असणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला जर तुमच्या घरामध्ये प्रत्येकांना जर आयुष्यमान भारतचं कार्ड जर दिलं असेल तर ती कुटुंबासाठी आहे. म्हणजे एका कुटुंबासाठी दरवर्षी फक्त पाच लाख रुपये तुम्ही त्या कर्जावर खर्च करू शकता किंवा तुमचा मोफत विलाज त्या योजनेच्या अंतर्गत होतो. तर या ठिकाणी पहा, यामध्ये पहा कुटुंबाला किती आहे तर पाच लाख रुपये, म्हणजे सी नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. आता याचा खर्च कसा होतो, या योजनेचा खर्च कसा आहे तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीही माध्यमातून, म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीही खर्च या योजनेच्या माध्यमातून केला जातो. त्यानंतर दुसरा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे या योजनेसाठी हेल्पलाईन नंबर. आता ऐन टाईमला जर तुम्ही दवाखान्यात जर ॲडमिट झाला तर तुम्हाला या नंबरवर जर तुमच्याकडे कार्ड असेल तर तुम्ही या ठिकाणी या नंबरला कॉल करून तुम्ही तशा प्रकारची डिटेल्समध्ये माहिती देऊ शकता. आणि आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत जे काही योजनादूत नेमलेले आहेत तर ते योजनादूत तुमच्या संबंधित हॉस्पिटलला येतील आणि तुमची त्या ठिकाणी जे काही कागदपत्राची पूर्तता असेल तर ती पूर्तता करून त्या ठिकाणी तुम्हाला या योजनेचा लाभ देतील. त्यासाठी एक महत्त्वपूर्ण हेल्पलाईन नंबर आहे चौदा पाचशे पंचावन्न, हा हेल्पलाईन नंबर तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. परीक्षेमध्ये सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा डेलीमध्ये तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला हा उपयोगी पडणारा नंबर आहे. त्यानंतर खर्च प्रमाण, मी तुम्हाला सांगितलं की केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन सरकारच्या माध्यमातून या योजनेचा खर्च केला जातो. तर केंद्र सरकारचा या ठिकाणी प्रमाण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की केंद्र आणि राज्य साठ चाळीस अशा प्रकारचं प्रमाण आहे. तर ज्या राज्यात केंद्र राज्यात केंद्रशासित आणि प्रदेशात विधानसभा आहे, तिथे ज्या राज्यामध्ये केंद्रशासित प्रदेश आहे आणि विधानसभा आहे म्हणजे काय तर महाराष्ट्र राज्य असेल, गुजरात असेल, त्यानंतर मध्य प्रदेश असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, या राज्यामध्ये विधानसभा आहे आणि जे काही केंद्रशासित प्रदेश आहे तर त्यावेळेस त्या राज्यासाठी साठ टक्के खर्च हे केंद्र करेल आणि चाळीस टक्के खर्च हे कोण करेल तर राज्य सरकार करेल. त्यानंतर नव्वद आणि दहा, नव्वद आणि दहा, नव्वद आणि दहाचा एक रेशो आहे. तर यामध्ये पहा ईशान्य भारत, हिमालयन तीन राज्य, जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड ही जी राज्य आहेत तर या राज्यासाठी नव्वद दहाचा फॉर्म्युला आहे. नव्वद दहाचा या ठिकाणी प्रमाण आहे, म्हणजे केंद्र सरकार नव्वद टक्के खर्च करेल आणि राज्य सरकार दहा टक्के खर्च करेल. त्यानंतर शंभर टक्के केंद्रशासित प्रदेशासाठी शंभर टक्के केंद्र खर्च करणारे राज्य कोणकोणते आहेत तर ज्या केंद्रशासित प्रदेशात विधानसभा नाही अशा ठिकाणी शंभर टक्के या ठिकाणी केंद्र सरकार या ठिकाणी खर्च करेल. अशा प्रकारचं या ठिकाणी जे काही खर्चाचं प्रमाण असेल तर ते खर्चाचं प्रमाण तुम्हाला या ठिकाणी नोट डाऊन करून घेणं गरजेचं आहे आणि तुम्हाला यावर प्रश्न शंभर टक्के विचारला जाऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी पाच चौथा प्रश्न आहे, आयुष्यमान भारत योजना कोणत्या नावाने ओळखली जाते? तर आयुष्यमान भारत ही जी योजना आहे तर प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत ओळखली जाते. अशा प्रकारचा प्रश्न आपण यापूर्वी डिस्कस केला. तुम्हाला माहीत पाहिजे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच आयुष्यमान भारत योजना होय. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, आयुष्यमान भारत योजनेखाली लाभ घेण्यासाठी कुटुंबाची ओळख कशा प्रकारे होते? आता आयुष्यमान भारत योजना ही दहा कोटी कुटुंबाला द्यायची आहे, त्यामध्ये पन्नास कोटी लोकांना या योजनेचा लाभ द्यायचा आहे. तर या योजनेची कुटुंबाची ओळख कशा प्रकारे केली जाते किंवा या योजनेच्या अंतर्गत हा कुटुंब किंवा एखादा कुटुंब या योजनेचा लाभार्थी होऊ शकतो, अशा प्रकारची तरतूद किंवा लाभार्थी होण्यासाठी नेमकी तरतूद काय आहे, तर कशा प्रकारे ओळख केली जाते? आधार कार्डद्वारे नाही, रेशन कार्डद्वारे नाही, दोन हजार अकराची लोकसंख्या बरोबर आणि मतदान कार्ड नाही. म्हणजेच या योजनेचा लाभ देण्यासाठी दोन हजार अकराची जे काही सामाजिक आर्थिक उत्पन्नाच्या नोंदीवर, सामाजिक व आर्थिक उत्पन्नाच्या नोंदीवर जी लो दोन हजार एक अकराची लोकसंख्या आहे तर त्या नोंदीवर या ठिकाणी निकष ठरवला जातो. आत्तापर्यंत दोन हजार चोवीसचा हा आकडा आहे, यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो कमी जास्त प्रमाणात. अशा प्रकारचा जो काही अपडेटेड आकडा आहे तर तो अपडेटेड आकडा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पण आत्तापर्यंत चौऱ्याऐंशी लाख कुटुंबाची निवड करण्यात आली, चौऱ्याऐंशी लाख कुटुंबाची निवड या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत करण्यात आली. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, आयुष्यमान भारत योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत आहे? मोस्ट I am P प्रश्न आहे, साधारण प्रश्न आहे, पण परीक्षेमध्ये प्रश्न चुकला जाऊ शकतो. आयुष्यमान भारत योजना कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत आहे? तर आयुष्यमान भारत योजना हे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत आहे. याचं योग्य उत्तर असेल अ, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत आयुष्यमान भारत योजनेची या ठिकाणी सुरुवात करण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी पहा आठवा प्रश्न, आयुष्यमान भारत योजनेचे प्रमुख घटक कोणते आहेत? तर आयुष्यमान भारत योजनेचे प्रमुख घटक म्हणजे पहिला प्रश्न ऑप्शन आहे आरोग्य केंद्रे, विमा योजना, शिक्षण केंद्रे, कर्ज योजना नाही, रोजगार सशक्तीकरण नाही, वीज आणि पाणी पुरवठा नाही. तर याचं योग्य उत्तर असेल पहिल्या नंबरचं आयुष्यमान भारत योजनेचे जे प्रमुख दोन घटक आहेत ते म्हणजे आरोग्य केंद्र असेल, त्यानंतर विमा योजना म्हणजे पाच लाख रुपये जी तुम्हाला विमा भेटते तर ती विमा करणारी कंपनी आणि ज्या ठिकाणी तुम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होऊन तुम्हाला त्या ठिकाणी उपचार केला जातो तर ते आरोग्य केंद्र. अशा प्रकारे आरोग्य केंद्रे आणि विमा हे दोन घटक आयुष्यमान भारत योजनेसाठी महत्त्वपूर्ण आहेत. त्यानंतर प्रश्न नववा आहे, आयुष्यमान भारत योजना ग्रामीण व शहरी भागातील कोणत्या स्तरातील कुटुंबासाठी लागू आहे? ग्रामीण आणि शहरी या दोन्ही कुटुंबासाठी कोणत्या लागू आहे? तर गरीब आणि दुर्बल घटकासाठीही लागू आहे. म्हणजे लोकसंख्येमध्ये जे काही दोन हजार अकराची जी लोकसंख्या आहे तर त्यामध्ये सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागास आणि उत्पन्न गटातील जे कुटुंब आहे तर त्या कुटुंबासाठी ग्रामीण असेल शहरी असेल तर त्यासाठी ही आयुष्यमान भारत योजना आहे. त्यानंतर दुसरी एक महत्त्वपूर्ण योजना आहे, पहिल्या योजनेच्या माध्यमातून आपण डिस्कस केले, या बाहेरचा आयुष्यमान भारत योजनेचा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जात नाही.
तुम्ही परीक्षेच्या पुढे सुद्धा हा लेक्चर रिव्हिजन करू शकता. आपली प्लेलिस्ट तुम्ही सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लेक्चर पाहता येईल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा करू शकता. आता माहेर घर योजना ही एक योजना आहे आणि महत्त्वपूर्ण योजना आहे. यावर एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. छोटीशी योजना आहे. तर या योजनेची सुरुवात, माहेरघर योजना कोणत्या राज्याने सुरुवात केली? तर या योजनेची सुरुवात महाराष्ट्र राज्याने, महाराष्ट्र राज्याने म्हणजेच आपल्याच राज्याने या योजनेची सुरुवात केली आहे. आता दुसरा प्रश्न आहे, माहेरघर योजना मुख्यत्वे कोणासाठी लागू आहे? महाराष्ट्र सरकारची ही योजना आहे. माहेरघर योजना कोणाची आहे? तर महाराष्ट्र सरकारची आहे. आणि दुसरा प्रश्न, माहेरघर योजना मुख्यत्वे कोणासाठी लागू आहे? बचत गट सी आर पी नाही, आदिवासी व डोंगराळ भागातील गर्भवती महिलेसाठी बरोबर, वरिष्ठ नागरिक नाही आणि आशाताई नाही. तर याचं योग्य उत्तर असेल की माहेरघर योजना, नावामध्ये तुम्हाला लक्षात येईल, माहेरघर योजना आदिवासी डोंगराळ भागातील गर्भवती महिलांसाठी, हा पॉईंट महत्त्वपूर्ण आहे, गर्भवती महिलांसाठी आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, या योजनेविषयी डिटेल्स माहिती. आदिवासी व डोंगराळ भागातील गर्भवती महिलांसाठी ही योजना आहे. संस्थात्मक बाळंतपण करून आदिवासी व डोंगराळ भागातील माता व मृत्यूदर कमी व्हावे या योजनेचा सर्वात महत्त्वपूर्ण उद्देश आहे. मी तुम्हाला सांगितलं की योजनेचा अभ्यास करत असताना त्या योजनेचा जो उद्देश असेल तर तो उद्देश तुम्हाला कंपल्सरी पाठ पाहिजे. या योजनेचा उद्देश काय आहे? तर संस्थात्मक बाळंतपण करून म्हणजे हॉस्पिटलमध्ये बाळंतपण करून आदिवासी व डोंगराळ भागातील माता व मृ-, बालमृत्यूदर, मातापण आणि बालमृत्यूदर पण कमी करणे या योजनेचा सर्वात महत्त्वपूर्ण उद्देश आहे. त्यानंतर प्रश्न बारावा, माहेरघर योजनेत लाभार्थ्यांना आर्थिक मदत कशी प्राप्त होते किंवा कशी प्रदान केली जाते? या योजनेच्या अंतर्गत आर्थिक मदतसुद्धा केली जाते, तर ती कशा प्रकारे प्रदान केली जाते, त्या आर्थिक स्वरूप काय असतं? तर मोफत आरोग्य सेवा दिली जाते का? तर हे बरोबर आहे, पण आर्थिक मदत कशी आहे ते सुद्धा तुम्हाला उत्तर माहीत असणं गरजेचं आहे. मोफत आश्रय आणि मूलभूत सोयी, मूलभूत सुविधा तुम्हाला आरोग्य संदर्भाच्या दिल्या जातात, हे सुद्धा बरोबर आहे, पण तात्विक स्वरूपात प्रश्न काय विचारला आहे तर आर्थिक आपल्याला माहिती पाहिजे. तर आर्थिकमध्ये पहा, गर्भवती महिलेस बुडीत मजुरी म्हणून म्हणजेच बुडीत मजुरी म्हणून प्रतिदिन दोनशे रुपये याप्रमाणे तीन दिवसाचे सहाशे रुपयाची रक्कम त्या ठिकाणी आर्थिक मदत त्या गर्भवती महिलेला दिली जाते. प्र-, पर्याय सी नंबरचा बरोबर आहे. म्हणजेच गर्भवती महिलेस बुडीत मजुरी म्हणून प्रतिदिन दोनशे एकूण तीन दिवसाचे सहाशे रुपये या ठिकाणी रक्कम दिली जाते. गर्भवती महिलेस बुडीत मजुरी म्हणून प्रतिदिन दोनशे रुपये, तीन दिवसाचे सहाशे रुपये या ठिकाणी रक्कम दिली जाते. त्यानंतर या ठिकाणी पहा, तेरावा प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. आपले सर्व लेक्चर एकदम महत्त्वपूर्ण आहेत. जर तुम्ही काळजीपूर्वक लेक्चर पाहिले, जर त्याचे जर नोट्स काढले तर तुम्हाला टेक्निकलसाठी जे तुमचे ऐंशी प्रश्न असतील किंवा ऐंशी गुण असतील तर ते ऐंशी गुण या ठिकाणी तुम्हाला पैकीच्या पैकी दिले जातील. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना मैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना हा फायदा होईल. तेरावा प्रश्न आहे, माहेरघर योजना महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यात राबवली जात आहे? मोस्ट I am P प्रश्न आहे. माहेरघर एकूण किती जिल्ह्यात राबवली जाते? दहा, नऊ, पंधरा, तेरा, एकतीस. त्याचं योग्य उत्तर असेल माहेरघर योजना महाराष्ट्रातील फक्त आणि फक्त नऊ जिल्ह्यामध्ये राबवली जाते. माहेरघर योजना नऊ जिल्हे महाराष्ट्राने सुरुवात केली. उद्देश काय आहे तर संस्थात्मक बाळंतपण करून त्या ठिकाणी माता व बाल मृत्यूदर कमी करण्यासंदर्भाचं या ठिकाणी आदिवासी भागासाठी ही योजना सुरुवात करण्यात आली. नऊ जिल्ह्यासाठी ही योजना सुरुवात करण्यात आली. तर नऊ जिल्हे कोणते आहेत? नऊ जिल्हेसुद्धा तुम्हाला पाठ पाहिजे. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की माहेरघर योजना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये राबवली जाते किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये राबवली जात नाही, यासाठी हे तुम्हाला माहीत पॉईंट माहीत पाहिजे. तर पहिला जिल्हा या ठिकाणी पहा चंद्रपूर आहे, त्यानंतर दुसरा आहे गडचिरोली, त्यानंतर तिसरा आहे पालघर, चौथा आहे गोंदिया, त्यानंतर नंदुरबार, त्यानंतर अमरावती, त्यानंतर यवतमाळ, त्यानंतर नांदेड, त्यानंतर नाशिक. म्हणजे हे जे जिल्हे आहेत तर हे जिल्हे पेसा क्षेत्राच्या अंतर्गत म्हणजे जे आदिवासी दुर्गम भागातील जिल्हे आहेत तर या जिल्ह्याच्या अंतर्गत ही योजना सुरुवात करण्यात आली. नऊ जिल्ह्यात माहेरघर योजनेची सुरुवात करण्यात आली. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या लेक्चरच्या माध्यमातून एकूण दोन योजना कव्हर केलेत. यापूर्वीसुद्धा आपण एक योजना घेतली आहे, एक महत्त्वपूर्ण योजना होती, त्यावर सुद्धा तुम्ही डिटेल्समध्ये व्हिडिओ पाहू शकता. आणि या योजनेसाठी किंवा या भरती प्रक्रियेसाठी तुम्हाला ऐंशीपैकी ऐंशी गुण घेण्यासाठी जे काही महत्त्वपूर्ण कायदे होते तर त्या कायद्यावरची सुद्धा आपण सात महत्त्वपूर्ण लेक्चर आपण अपलोड केलेत, ते सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर आपल्याला इंग्रजी आणि मराठी या व्याकरणचा जर कोर्स घ्यायचा असेल तर Digital JK हे आपले प्लेस्टोरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. आणि अंगणवाडी तांत्रिक डायरी जर अजूनपर्यंत परचेस केली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली, त्यावर तुम्ही क्लिक करून सुद्धा त्या ठिकाणी पुस्तक परचेस करू शकता. धन्यवाद, thank you.